माझा मतदारसंघ उमरखेड महागाव. सर, अध्यक्ष महोदय, शेतकरी सुखी तर राज्य सुखी आपण असं म्हणतोय. भारत देश कृषीप्रधान देश आहे, परंतु उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघ यवतमाळ जिल्ह्यामध्ये येतो आणि देशामध्ये सर्वात जास्त त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. त्यासाठी वेगवेगळी कारणं आहेत. महोदय, ह्या ठिकाणी आपण मागेल त्याला कृषी सौर कृषी पंप योजना जाहीर केली आहे, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना जाहीर केली आहे आणि दिवसा वीज पुरवठा सुद्धा आपण जाहीर केली आहे. परंतु उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये ऊस मोठ्या प्रमाणात पिकल्या जातोय. जवळपास तिथला ऊस जवळपास 9 कारखान्याला पुरवल्या जातोय. उमरखेडमध्ये एक कारखाना आहे, महागावमध्ये एक कारखाना आहे, परंतु जी वीज पुरवठा त्या ठिकाणी केला जातो सर, त्या ठिकाणी वीजचे तार अतिशय शेतामध्ये लोंबलेले असतात आणि त्याचं घर्षण होऊन त्या ठिकाणी शेतीतला ऊस पूर्णतः जळल्या जातोय. अशीच एक मतखंडामधील देवसरीमध्ये घटना घडली सर. अध्यक्ष महोदय, सौभाग्यवती ज्योती चक्रधर देवसरकर म्हणून हे कास्तकार आहेत, त्यांचा 2 एकरला 2 एकर ऊस पूर्ण जळून गेला, परंतु त्याची दखल ना वीज विभागाने घेतली ना कृषी विभागानं आणि कारखान्यांनी सुद्धा त्या ठिकाणी दखल घेतली नाही. दोन्ही एकर ऊस त्याचा पूर्णपणे खराब झाला. मला जेव्हा शेतकऱ्यांचा फोन आला तेव्हा मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी कृषी वीज विभागातल्या इंजिनियरला आणि तिथल्या अधिकाऱ्यांना बोलवलं असता तिथं पंचनामा करून घेतला सर. सन्माननीय महोदयाला माझी विनंती आहे, त्यांना 2 एकर शेती आहे, 2 मुली आहेत, त्यांनी वारंवार आत्महत्या करण्याची धमकी देत आहेत. ही घटना भविष्यात घडू नये म्हणून अध्यक्ष महोदय आपणाला माझी विनंती राहील की त्यांचं जे 2 एकरचं नुकसान झालं आहे त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मी माझ्या वतीनं विनंती करतो आणि थांबतो. आणि त्याचबरोबर मातोश्री पांधन रस्ते आहेत सर.
चला, काय श्वेताताई, श्वेताताई,
सर, त्या ठिकाणी मातोश्री पांधन रस्ते करणं अत्यंत आवश्यक आहे.
अध्यक्ष महोदय.
त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऊस जातो तर रस्ते बरोबर नसल्यामुळे ते ऊस जात नाहीत आणि हेच कारण ह्या ठिकाणी ह्या ऊसाला झालं. याची दखल ना कारखान्याने घेतली, विजेनं घेतली आणि कृषी पंपाने घेतली. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त यवतमाळ जिल्ह्यात आत्महत्या होतात, याची दखल अध्यक्ष महोदय आपण घ्यावी एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद.
जय हिंद, जय भारत.